फ्रेंड्स, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मम्मीने अचानकपणे आम्हाला surprise दिले बघा. मम्मी आली आणि प्रेम पण आलाय. फोन केला आधी मला यायच्या आद वीस पंचवीस मिनिट आधी की नाही येत म्हणून उद्या येणार आहे, आणि आली बघा, surprise दिले. प्रेम इकडं झोपलाय, झोपलाय म्हणजे जागाच आहे. तर हे बघा आरू बसलाय, कॅडबरी खातोय मम्मीने आणलेली. बबन दादा पण आलाय, हाय ना? <laughs>
त्यातली घे दीदी थोडी बाळाला. ही मोठी घे आपली ही.
दीदीला उलशी खाली उलशी दे आपल्या दादाला उलशी.
हा.
फ्रीजमध्ये ठेवून ये जा.
दादा फ्रीज मध्ये ठेव. बाबा घेतोय, बाबा घेतोय.
संध्याकाळी खाऊ आपण हा?
ह्याचा टावेल चडी काढ, टावेल चडी काढ,
काय टाकलंय मग?
टावेल चडी. अरे काय चोरीची मला असं मार. बाबल्या आपला आहे, बाबल्या नाही, बाबल्या दाजी.
शीच मम्मीला सोडलं त्यांनी आणि तो गेला घरी. आता मम्मी, आरू, मी आणि हे आम्ही चौघ जण चाललोय अं, भवानी नगरला. तर आरूची केस पण कापायचे आणि थोडस सामान पण खरेदी करायचे, त्यामुळे किटली ठेवू का हो दुधाला, का आल्यावरच घेऊ?
हो तू आता किटली आणि एक लिटर तर तुला पैसे देतो चाळीस रुपये सुट्ट्यात.
किटली ठेव आणि त्यात पैसेच बाळा. किटली किटलीत पैसेच काढ.
हा
हाय का? हा गोब्याने टाकून देत ताय.
लय आगाऊ. हे बसले तिकडं पिक्चर बघत.